हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आपण बेलपान साज बनवूया. त्याच्यासाठी साहित्य इथे दाखवते मी. लेफ्ट आणि राईट दोन्ही बेलपान घेतलेले आहेत आणि खरबुजा बीड्स घेतलेत. खरबुजा बीड्स मी 5 mmचे घेतलेले आहेत आणि 0.3 mmची रॅपिंग वायर घेतली आहे आणि दोन कनेक्टर घेतले तर 3 होलवाले. तर आता आपण एक रफ डिझाईन करून घेऊया. अशा प्रकारे आपण हे सगळं रॅपिंग वायरमध्ये ओवून घेणार आहोत. तर हे बघू शकता तुम्ही, जशी मी बनवलं आहे तसंच मी आता हे पूर्ण बनवणार आहे. मी लेफ्ट साईडचे 8 घेतलेत आणि राईट साईडचे पण 8 घेतलेत. तुम्ही 9 पण घेऊ शकता आणि 10 पण घेऊ शकता. जसे तुम्हाला लेंथ हवी आहे त्याची, त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. चला तर मग मी आता दाखवते तुम्हाला कसं ओवायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की मी कसं ओवून घेतले. आधी खरबुजा बीड्स, नंतर बेलपान, नंतर एक खरबुजा बीड्स आणि नंतर एक बेलपान. अशा पद्धतीने मी सेम पुढे हीच प्रोसेस फॉलो करून पूर्ण सगळे बेलपान ओवून घेतलेले आहेत. मी जसं खरबुजा बीड्स घेतले आहेत त्याच्या जागी तुम्ही तुमच्या कुठल्याही आवडीचा बीड्स घेऊ शकता, प्लेन घेऊ शकता, बिंदीवाला घेऊ शकता. त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक एक बेलपान टाकल्याच्या नंतर खरबुजा बीड्स टाकायला विसरायचं नाही. दोन्ही खालच्या आणि 1 नंबरच्या आणि 3 नंबरच्या वायरमध्ये ते टाकून घ्यायचं. अशाच पद्धतीने सेम प्रोसेस फॉलो करून एका साईडची बेलपान ओवून घेतल्याच्या नंतर मिडलवाला टाकून घ्यायचा आणि मिडलवाला टाकल्याच्या नंतर जी अगोदर प्रोसेस फॉलो केली होती ती सेम प्रोसेस दुसऱ्या साईडच्या बेलपानसाठी पण यूज करून ओवून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता मी मधला बेलपान कसा टाकलेला आहे. आधी दोन 1 नंबर आणि 3 नंबरच्या वायरमध्ये खरबुजा बीड्स टाकले, नंतर मिडलवाला टाकला आणि परत एकदा दुसऱ्या साईडला 1 नंबर आणि 3 नंबरच्या वायरमध्ये मी खरबुजा बीड्स टाकलेत आणि नंतर सुरुवात केली लेफ्ट दुसऱ्या साईडचा बेलपान टाकण्यासाठी. तुम्ही बघू शकता. आणि सेम असंच सगळे मी पुढचे बेलपान लावून घेतलेले आहेत. तुम्ही अशीच प्रोसेस फॉलो करून पूर्ण बेलपान असेच लावून घेऊ शकता आणि नंतर त्याला कनेक्टरमध्ये जॉईन करून घ्यायचं, कनेक्ट करून घ्यायचं. आणि जर हा साज तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर तुम्ही माझ्या इंस्टाग्राम पेजला जाऊनही ऑर्डर करू शकता किंवा कस्टमाइज काही जर करून हवं असेल तेही करून देते मी. तुम्ही माझ्या इंस्टाग्रामच्या पेजला जाऊन फॉलो करा आणि काही ऑर्डर करायची असेल तर DM नक्कीच करा. व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मेसेज केला तरी चालेल. तर आपण आता कनेक्टर जॉईन करून घेऊया त्याला. तुम्ही बघू शकता मी कनेक्टर कसे जॉईन केलेले आहेत. तिन्ही वायर मी 3 कनेक्टरवाल्या होलमध्ये ओवून घेतलेले आहेत आणि नंतर त्याला अटॅच केलेलं आहे. तर तुम्ही असं करू शकता.
सगळे वेगळे वेगळ्या प्रोसेसनी करू शकता. कोणी लॉक बीड्स टाकून कट करून घेतं, तर मी लॉक बीड्स नाही टाकलेलं, मी असंच फक्त जॉईन करून अटॅच करून घेतलेलं आहे त्याला. आणि नंतर त्याच्यामध्ये कट करून घेतलेली आहे, राहिलेली तार मी कट करून घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने जसं तुम्हाला इझी पडेल तसं तुम्ही जॉईन करून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता मी व्हिडिओमध्ये कसं केलेलं आहे ते. तर आपण आता याला दोरी जॉईन करून घेणार आहोत. दोरीसाठी मी एक जंप रिंग घेऊन त्याला अटॅच केलेलं आहे. सेम प्रोसेस मी दोन्ही साईडला जंप रिंग यूज केलेले आहेत आणि जॉईन करून घेतले आहे. आता जंप रिंग अटॅच करून दोरी अटॅच केली आहे. तर तुम्ही बघू शकता आपला बेलपान साज रेडी आहे. अशा पद्धतीने तुम्ही बेलपान साज बनवलेला तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच सांगा कमेंट करून की कसा वाटला. Thank you.